तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला काय बौद्धिक खेळ खेळायचा आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला बंदिस्त किती त्रिकोण दिसत आहेत बरं, दाखवा दाखवा बरं.
1, 2, 3, 3.
1, 2, 3. किती दिसत आहेत? 3. तर आपल्याला आता बंदिस्त किती 4 चौकोन बनवायचे आहेत. पेन किती उचलायचे आहेत? 3. 3 पेन उचलून आपल्याला काय 4 चौकोन बनवायचे आहेत. तर चला बनवा बरं. हा एक उचलला, हा दुसरा उचलला, तिसरा बनला का?
नाही.
नाही. मग परत अजून तसंच ठेवायचे, जसे पेन होते तसेच उचलून ठेवायचे आहेत. आता बनवा बरं. 4 चौकोन बनवायचे आहेत. विचार करायचा आणि 4 चौकोन बनवायचे, परंतु किती? 3च पेन उचलायचे. 1, 2, 3. अरे वा, छान. किती बंदिस्त चौकोन बनवले?
1, 2, 3, 4.
2, 3, 4. छान छान. अतिशय सांगितल्याप्रमाणे 4 चौकोन बनवलेले आहेत. छान, धन्यवाद.